नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 Property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओ आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंची अपडेट्स आपणास या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जातील. मित्रो, कोकणात शेतजमीन विकत घ्यायचा विचार करत असाल तर अशी क्रिकेट ग्राउंडसारखी संपूर्ण सपाट लाल मातीची व वाडी वस्ती लगत असणारी जागा आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही जागा जिल्हा रायगड, तालुका महाड या ठिकाणच्या असून महाडपासून 24 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये ही जागा आज आम्ही आपल्यासाठी विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्रो, सदरच्या या जागेचे खास वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण जागा ही जवळजवळ क्रिकेट ग्राउंडसारखी संपूर्ण सपाट असून संपूर्ण जागा ही मातीची आहे. सपाट व माती प्लॉट असल्याकारणामुळे या जागेमध्ये आपणास डेव्हलपमेंट खर्च देखील अगदी शून्य आहे. या जागेमध्ये आपण सद्यस्थितीत थोडीफार नांगरणी जरी केली तर संपूर्ण जागा ही बागायत होऊ शकते. मित्रो, कोकणात अशी संपूर्ण टेबल लँड क्रिकेट ग्राउंडसारखी असणारी जागा मी तरी आजपर्यंत कुठे पाहिली नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी सोडू नका. मित्रो, या संपूर्ण सपाट व संपूर्ण माती प्लॉट असलेल्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे 80 एकर आहे. मल्टिपल सातबारे आहेत आणि सर्वच सातबारे हे एकमेकाला लागून आहेत. वर्ग 1ची क्लिअर टायटल अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. मित्र हो, या जागेचे क्षेत्रफळ हे मोठे असल्याकारणामुळे आम्ही या जागेतून आपणास 5 एकर, 10 एकर, 15 एकर जागा देखील आपल्यासाठी खास विक्रीस उपलब्ध केली आहे. त्यामुळे ज्या लोकांचे बजेट कमी आहे व ज्या लोकांना कोकणात आपला हक्काचा छोटासा फार्महाऊस प्लॉट हवा आहे त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावे लागेल. आपण ही जागा दोघा मित्रांच्यामध्ये मिळून देखील खरेदी करू शकता किंवा ग्रुपद्वारे देखील आपण ही जागा नक्कीच खरेदी करू शकता. तेव्हा कोकणात आपली हक्काची जागा विकत घ्यायची असेल तर आजच या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रो, व्हिडिओमध्ये आपण आता पाहतच असाल की अतिशय सुंदर अशी निसर्गाच्या सानिध्यात असलेली डोळ्याचे पारणे फेडणारी जागा आहे. मित्रो, या जागेमध्ये आपण आंबा लागवड, काजू लागवड, फणसा शेती, भात शेती इत्यादी प्रकारची खूप उत्तम अशी शेती नक्कीच करू शकता. किंवा आपण या जागेमध्ये फळबाग लागवड म्हणा, फुलांची शेती, भाजीपाला लागवड इत्यादी प्रकारची शेती देखील करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा मित्र नक्कीच कमवू शकता. मित्र, आपणास ठाऊकच असेल की कोकणात अशी संपूर्ण सपाट माती प्लॉट असलेली जागा आपणास मिळणे म्हणजे खूपच कठीण आहे. परंतु आम्ही आमच्या ग्राहकासाठी खूपच कमी किमतीत बेस्ट पर्याय हे नक्कीच देत असतो. मित्र, या जागेस पाण्यासाठी आपण या ठिकाणी बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास या ठिकाणी 200 ते 250 फुटापर्यंत पाणी हे हमखास उपलब्ध होऊ शकते. लाईटसाठी वाडी वस्ती जवळ असल्याकारणामुळे आपण एका पोलमध्येच या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था करू शकता. तेव्हा लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरची जागा ही पुणे शहरापासून 155 किलोमीटर, पनवेलपासून 135 किलोमीटर तर मुंबईपासून 100 65 किलोमीटर अंतरावर असून महाड या शहरापासून आपली जागा अवघ्या 24 किलोमीटर अंतरावर आहे. दळणवळणाच्या दृष्टिकोनातून म्हणाल तर महाडपासून आपल्या जागेपर्यंत ST बस सुविधा देखील उपलब्ध आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आपली ही जागा वाडी वस्तीपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये आपले सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील या ठिकाणी आपले जीवन आनंदाने सुखाने व्यतीत करू शकता. मित्र, वाडी वस्ती जवळ असल्याकारणामुळे या जागेच्या मशागतीसाठी म्हणा किंवा इतर कोणत्याही कामासाठी आपणास लेबर या वाडी वस्तीतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. मित्र, व्हिडिओमध्ये आपण आता पाहतच असाल, अतिशय सुंदर अशी निसर्गाच्या सानिध्यात असलेली जागा आम्ही आपल्यासाठी अतिशय रिजनेबल किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. मित्र, या जागेची किंमत ही आम्ही 4,50,000 रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ती किंमत थोडीफार निगोशिएबल आहे, म्हणजेच या जागेची किंमत ही थोडीफार कमी होईल. वाडी वस्तीपासून जवळ संपूर्ण सपाट, लाईट, पाणी तसेच रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी जागा कोकणात आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या 91 Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा. या प्लॉटसाठी आपली साईट व्हिजिट बुक करा व ही जागा विकत घेऊन आपले कोकणातील शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्र, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणास ही जागा विकत घ्यायची झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 Property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 प्रॉपर्टीच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.